KLE technological university Belagavi येथील संगणकशास्त्र CSE व संगणकशास्त्र AI विभागाच्या वतीने मंथन 2.0 आंतरशालेय आयडिएथॉन व हॅकथॉन या प्रतिष्ठित स्पर्धेत संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, Kolhapur येथील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन करत संस्थेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. सदर स्पर्धा दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी KLE विद्यापीठाच्या सभागृहात आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत 80हून अधिक शाळांमधील 300पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. स्पर्धा अत्यंत चुरशीची व नवोन्मेषाला चालना देणारी ठरली. संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल बोर्डिंग विभागातील संस्कृती आर लामटे व विश्वजित डी शिंदे या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या थर्ड I या नाविन्यपूर्ण प्रकल्पाने परीक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेतले. शेतामध्ये जंगली प्राण्यांची घुसखोरी ओळखून स्वयंचलित मोठ्या आवाजाच्या इशाऱ्याद्वारे शेतकऱ्यांना सतर्क करणारी ही कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित प्रणाली असून ती शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणारी आहे. या स्पर्धेत या प्रकल्पाने नाविन्य, उपयुक्तता व सामाजिक महत्त्व या निकषावर सर्वोच्च स्थान मिळवत सर्वोत्कृष्ट प्रकल्प पुरस्कारासह रुपये 5000 रोख रक्कम व चषक पटकावला. या यशस्वी प्रकल्पासाठी विद्यार्थ्यांना श्री संतोष हिरेमठ व सौ साक्षी चौगले यांचे सक्षम मार्गदर्शन लाभले. त्यांच्या तांत्रिक व शैक्षणिक सहकार्यामुळेच हा प्रकल्प यशस्वी ठरला. या स्पर्धेचे परीक्षण डॉक्टर SF Patil प्राचार्य, डॉक्टर प्रवीण घोरपडे अधिष्ठाता शैक्षणिक, डॉक्टर मनीष टापले अधिष्ठाता संशोधन व विकास, प्राध्यापक गिरीधर ए हेबाळे अधिष्ठाता विद्यार्थी कल्याण आणि डॉक्टर राजश्री खणाई विभाग प्रमुख CSE व CSE AI यांनी केले. या यशस्वी वाटचालीस अध्यक्ष माननीय श्री संजय घोडावत, विश्वस्त श्री विनायक भोसले, संचालिका प्राचार्या सस्मिता मोहंती, प्राचार्य श्री नवीन महाबळेश्वर, उपप्राचार्य सौ शोभा नवीन तसेच सर्व शिक्षक यांनी शुभेच्छा दिल्या. या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत त्यांच्या नवकल्पनांना सातत्याने प्रोत्साहन देण्याचा निर्धार व्यक्त केला. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.